सरकारला लिहिलेली आहे. मला वाटतं सविस्तर त्यांचा अनेक वर्षाचा अनुभव आणि काही म्हणजे जे आत्ता अर्जंटली करणं गरजेचं आहे अशा अनेक सूचना ह्या त्या पत्रा त्या ट्विटर आणि पत्रा जे माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे त्याच्यात आहेत. दोन गोष्टी सातत्याने सगळीकडूनच येत आहेत, ज्याची मागणी खरं तर दोन महिन्यापूर्वी ह्याची तीव्रता वाढायच्या आधी मी माननीय अमित भाई शाह यांच्याकडे केली होती. ते पत्रही मी ट्विट केलं होतं की तातडीने महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा. पण आता तीव्रता अतिवृष्टी इतकी वाढलेली आहे की आता दोन भागांमध्ये काम करावं लागणार आहे. एक तर ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, त्याचबरोबर सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, ही एक बाजू. आणि दुसरी बाजू रिहॅबिलिटेशन, म्हणजे आता ज्यांची ज्यांचे संसार, घर, शेत हे उद्ध्वस्त झालेलं आहे त्यांना शून्यातून प- पुन्हा परत उभं करणं. म्हणजे अनेक शाळा आहेत, अंगणवाडी आहेत, घरं आहेत, रस्ते आहेत, शेतीची कामं, सगळंच उद्ध्वस्त झालंय. त्याच्यामुळे इथून पुढे महाराष्ट्र सरकारला दोन भागांमध्ये काम करायला लागणार. एक, ओला दुष्काळ जाहीर करणं, सरसकट कर्जमाफी करणं ही आत्ताची परिस्थिती, आणि तातडीने त्यांना आता मदत करणं, म्हणजे अन्नधान्य असेल, मुलांसाठी पुस्तकं असतील, औषधं असतील, हे सगळं. आणि दुसऱ्या भागामध्ये हे पाणी सगळं ओसरल्यानंतर मेडिकलची काय मदत लागेल ती सगळी गावं स्वच्छ करणे, तिथल्या शाळा पुन्हा सुरू करणे, शेतीला पुन्हा एकदा पीक घेण्यासाठी पुन्हा त्यांना जे कर्ज घ्यावं लागेल ती सगळी प्रक्रिया. आता सरसकट कर्जमाफी आता कशी करणार? आता डीबीटीचा एक ऑप्शन आहे आता, जे अनेक वर्ष आधी नव्हतं. तर आपण जर सरकारने मदत केली आणि बाकीच्या जिल्ह्यात ज्या जिल्ह्यांमध्ये आज अशी परिस्थिती, अतिवृष्टीची परिस्थिती नाही, तिथली काही यंत्रणा ह्या भागात घेऊन मदत करता येईल का, अशा काही उपाययोजना सगळ्यांनी मिळून हे काम करावं लागेल. पण सरकारनी पुढाकार घेऊन डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची जी काही आर्थिक मदत करता येईल ती तातडीने करावी. आपल्याला माहिती आहे पंजाबच्या सरकारने पन्नास हजार रुपये हे एकरी दिलेले आहेत. पंजाब सरकारने ऑलरेडी ते काम सुरू केलेलं आहे. तर त्यांच्याकडूनही जर काही महाराष्ट्र सरकारला माहिती हवी असेल, ज्या पद्धतीने पंजाब सरकारने काम केलंय तेही करावं. केंद्र सरकारमध्ये मी शिवराज सिंग चौहान साहेबांना मी स्वतः भेटले, त्यानंतर माननीय मुख्यमंत्री हे माननीय प्रधानमंत्र्यांनाही भेटले. आता त्याचं पुढे काय झालं मला असं वाटतं याचं ब्रीफिंग माननीय मुख्यमंत्रीच करू शकतील की केंद्रातून आपल्याला किती मदत मदत मिळणार आहे. पण मला असं वाटतं केंद्राची मदत ही आपल्याला लागणारच आहे, कारण का प्रचंड नुकसान हे महाराष्ट्रात झालेलं आहे.
ताई, डीपीडीसीचा जो फंड आहे.
सरकारचा जो नियम आहे त्यानुसार घरामध्ये, एक मिनिट, सरकारचा जो नियम आहे त्यानुसार घरामध्ये दोन दिवस जर पाणी भरलेलं असेल तरच मदत मिळणार आहे. अं, नागरिकांचा मात्र याला प्रचंड विरोध आहे. एकदा घरामध्ये पाणी घुसलं की नुकसान हे होतच असतं.
हो, अर्थातच ही काय कायदे नियम लावायची वेळ नाही, माणुसकीची वेळ आहे.
त्याच्यामुळे मला कळत नाहीये की आता एवढा हात रोखून सरकार का वागतंय. मदत ही तातडीने झालीच पाहिजे आणि एक किती वेळासाठी पाणी हे हिशोब करायची नाही. सरसकट कर्जमाफी आणि ओला दुष्काळ तातडीने हा जाहीर झालाच पाहिजे. आणि माझी हात जोडून विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या सरकारला की आता कृपा करा, पण आज अडचणीत आलेल्या महाराष्ट्राच्या नागरिकांना मदतीची गरज आहे, ती कृपा करून करा.
शासनानं आता एक निर्णय काढलेला आहे की डीपीडीसीचा जो फंड आहे तो फंड आता या सगळ्या मदत कार्यासाठी वापरला जाईल.
धाराशिवमध्ये अनेक शेतकऱ्यांना बँकांच्या नोटीस आलेल्या आहेत.
याचा अर्थ शासनाच्या तिजोरीत खडखडाट आहे म्हणून डीपीडीसीचा फंड वापरला जातोय. तुम्ही कसं पाहता या गोष्टीकडे?
एकतर एक वर्ष, आता सव्वा वर्ष झालं असेल, सव्वा ते दीड वर्ष सातत्याने महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थितीबद्दल मी सातत्याने जे बोलले ते होताना तुम्ही सगळेच पाहताय. काही नवीन गोष्ट नाही आणि data speaks louder than words. हा डेटाच महाराष्ट्र सरकारचा सांगतो. पण आता महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाहीत किंवा त्यांचं नियोजन नाही, ही राजकीय टीका करण्यात मला अजिबात रस नाही. कारण का ही वेळ टीका टिप्पणी राजकारण करायची नाही. ही वेळ महाराष्ट्राच्या कष्ट करणाऱ्या, काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकरी आणि गावातले बारा बलुतेदार सगळ्यांचंच नुकसान झालंय. जसं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय तसं तिथे ज्याचा छोटासा व्यवसाय आहे, ज्याचं छोटंसं दुकान आहे, जिथल्या महिला बचत गटाचं काम आहे, त्या सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे. कारण का पाणी सगळीकडेच गेलंय, जसं शेतात गेलंय तसं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये गावातल्या सगळ्याच घटकांना पुढे घेऊन जावं लागणार आहे. जशी शेतकऱ्याला मदत करावीच लागणार आहे त्याचं आयुष्य पूर्ण उभं करण्यासाठी, तसं गावातल्या सगळ्या लोकांना, बालाबलुतेदारांनाही मदत आपल्याला सगळ्यांना आणि सरकारला करावी लागणार आहे.
तर धाराशिवमध्ये अनेक शेतकऱ्यांना बँकांच्या नोटीस आलेल्या आहेत. आधीच शेतकरी संकटात सापडलेला असताना आता कर्ज कसं फेडायचं असा एक मोठा सवाल आहे आणि सरकारकडून अजूनही कोणतेही पावलं उचलताना दिसत नाही.
मला कौतुक वाटतं या सरकारचं. आणि हा माझा डेटा नाही, हा भारत सरकारचा डेटा आहे. भारत सरकारचा ऑफिशियल डेटा जो निर्मलाजींच्या M O S minister of स्टेटनी पार्लमेंटमध्ये सांगितलंय की हजारो कोटी रुपये, त्या काळात दहा का चौदा हजार कोटी रुपये हे अनेक उद्योजकांचे माफ केले होते. नंबर वाढलेला आहे, एक्झॅक्ट नंबर माझा नाही, तो मी संध्याकाळपर्यंत काढायला लावलेला आहे. की ऑफिशियली लोकसभेच्या वेबसाईटच्या उत्तरात लिहिलेलं आहे की हजारो कोटी रुपये हे सरसकट उद्योजकांचे माफ केलेले आहेत. जर उद्योजकांचे सरसकट हजारो कोटी रुपये तुम्ही माफ करू शकता तर आमच्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना नाही का न्याय मिळू शकत? मग शेतकऱ्यावर का एवढा या सरकारचा रोष आहे की इतकी प्रचंड अतिवृष्टी झालेली असताना डीसीसी बँकांना का नाही सरकार सांगत आहे की आता ही वेळ नाही, आता कोणीही पुढचे सहा महिने कुठल्याही शेतकऱ्याला परतफेड करायची नाही? ही तर ऑर्डर काढू शकतं महाराष्ट्र सरकार.
हे करू शकतं, कारण हे खूप सोपं आहे करणं. एरवी डीबीटी आम्ही किती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर देतो याचा रोज टिमटिम करणारं सरकार मला तर दर भाषणामध्ये केंद्र सरकार सांगतं आमच्याकडे एक नो लिकेजेस, नो लिकेजेस. आत्ता खरं गरज आहे, मग नुसते लिकेजेस का दिसतात त्यांच्या सिस्टममध्ये?
गुंड निलेश घायवळ पुणे पोलिसांना गोंगारात येऊन स्वित्झर्लंडला गेल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर ज्या पद्धतीची त्याची पार्श्वभूमी आहे, पोलिसांचं सरकारचं कुठंतरी वरदहस्त आहे अशा पद्धतीची एक चर्चा आहे.
मला एक खूप जड अंतःकरणातून मी म्हणते, कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांबद्दल खरं बोलायला वाईट किंवा टीका करायला आवडत नाही, कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे. पण हे दुर्दैव आहे की त्या वर्दीची भीतीच राहिली नाही, कारण का त्या वर्दीच्या मागची जी यंत्रणा आहे तिचा प्रॉब्लेम आहे, पोलिसांचा प्रॉब्लेम नाहीये. आता मला सांगा, एवढा मोठा गुंड हा देश सोडून जातोच कसा? यंत्रणा काय करत होती? मी इथे तुम्ही इलिगल लोक आहेत त्यांना अटक करून त्रास देत राहतात, म्हणजे या देशात कुठलाही प्रूफ नाही, एवढं नसतानाही लोकांना अटक होते या देशामध्ये, त्यांना दुसऱ्या राज्यांमध्ये पाठवलं जातं अटक करून. आणि एक पुण्यामध्ये, एक तर पुण्यात क्राईम वाढलाय, हा माझा डेटा नाहीये, हा भारत सरकारचा डेटा आहे. आणि भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार एकाच विचाराचं सरकार आहे, म्हणजे असं पण नाहीये की तो डेटा मेस्टअप आहे. तुमच्या सगळ्या चॅनल्सवर सातत्याने पुण्याचा क्राईम कसा वाढलाय, पुण्यात कशा महिलांची सुरक्षितता, कोयता गँग, किती किती उदाहरणं तुम्हाला देऊ. आणि तशीच ही प्रक्रिया म्हणजे मध्ये ससून हॉस्पिटलमधून काय काय आपल्याला पाहायला बघितलं, म्हणजे मला विश्वासच बसत नाही ज्या गोष्टी सिनेमात व्हायच्या, ते दुर्दैवाने ज्या ससून हॉस्पिटलचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, तिथून या देशाने देशाला उत्तम आणि उत्तम डॉक्टर दिले, तिथे ते यंत्रणा आणि पोलीस यंत्रणेचा काय नेक्सस आहे ह्याच्या सातत्याने बातम्या यायच्या. आणि आता ही नवीन घटना.
ताई, राहुल गांधी यांना गोळ्या घातल्या पाहिजे, गोळ्या घालून ठार केलं पाहिजे अशी प्रतिक्रिया भाजपच्या एका पदाधिकाऱ्यानं दिलेली आहे आणि त्याच्यावरून आता मोठं रान उठतं आहे. इतकंच नाही तर काँग्रेसच्या जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी म्हटलं की हिंमत तर करून दाखवा असं काही प्रकार करण्याची. हा लढा जो आहे आता कुठेतरी रस्त्यावर येतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली.
एकतर अशा कुठल्याही विचाराचा आपण सगळ्यांनी जाहीर निषेध केला पाहिजे. राहुलजींबद्दल जे अतिशय गलिच्छ आणि खालच्या पातळीचं जे विधान केलंय, माझी अपेक्षा आहे की भारतीय जनता पक्षाने अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ॲक्शन घेतली पाहिजे किंवा त्यांना पक्षातून काढून तरी टाकलं पाहिजे किंवा चांगली समज दिली पाहिजे, कारण का ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही आहे. त्यामुळे गलिच्छ जे स्टेटमेंट आलेलं आहे त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि भारत सरकारने ह्या प्रवृत्ती, अशी ही प्रवृत्ती आहे, ही कुठेतरी थांबली पाहिजे आणि राहुलजींना सगळ्यात जास्त जी सिक्युरिटी या देशात असेल ती त्यांना दिली पाहिजे. कारण का आज आता भीती अशी वाटायला लागली आहे की भारतीय जनता पक्षाचे लोक जे सत्तेमध्ये तेच जर राहुलजींना जो विरोधी पक्ष नेता आहे त्याला अशा धमक्या देत असतील ते अतिशय लोकशाहीसाठी घातक आहे आणि त्याच्यामुळे राहुलजींची सिक्युरिटीमध्ये वाढ झाली पाहिजे.
माजी गृहमंत्री पी चिदंबरम यांचं एक स्टेटमेंट सध्या खूप व्हायरल झालं आहे. सव्वीस अकराचा हल्ला झाला, त्यानंतर अमेरिकेचा दबाव होता, त्यामुळे पाकिस्तानवर कारवाई करू शकलो नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यावेळेस काय झालं ह्याचं उत्तर तेच देऊ शकतात, पण प्रेसिडेंट ट्रम्पही असं म्हणतात की भारताचा आणि पाकिस्तानचं युद्ध आणि अनेक अजून सहा टोटल सात युद्ध त्यांनी थांबवली. त्यामुळे खरं काय त्या लेवलला कधी कसं काय झालं याचं उत्तर त्यावेळी जे प्रक्रियेमध्ये त्यावेळेस किंवा आत्ता आहेत ह्यांच्याचकडून कळू शकेल.
ते मुंबईतल्या मुंब्रा परिसर मुंबादेवी परिसरातील एका इमारतीमध्ये एकशे अठ्ठेचाळीस लोकांचे खोटे I D, voter I D, Aadhaar card, PAN card बनवण्याची माहिती पुढे येते.
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का राज्यातून नाही देशातून अशा बातम्या रोजच येत आहेत. त्याच्यामुळे जो आरोप राहुलजी सातत्याने करतायत तो कुठे ना कुठे रोजच कुठे ना कुठेतरी बाहेर येतोय. त्यामुळे मला असं वाटतं जर प्रक्रिया पूर्ण झाली तर नक्की किती वोटर या देशात कमी होतील हा एक मोठा अभ्यासाचाच प्रश्न राहणार आहे. आणि मला आश्चर्य एकाचं वाटतं की ह्या सरकारनी तंत्रज्ञानाचा उदो उदो आणि ज्याची सुरुवात मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारच्या काळात झाली, मग आधार कार्ड असेल, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असेल, जीएसटी असेल, ही सगळी बिलं ओरिजिनली ही सगळी मनमोहन सिंग साहेबांच्या काळात आली. दुर्दैवाने त्याच्या इम्प्लिमेंटेशन्समध्ये या सरकारच्या गॅप्स आला आणि त्याच्यामुळे मग वोट चोरीचा आरोप असेल किंवा लिकेजेस असतील किंवा फेक या ज्या गोष्टी होत आहेत, त्या दुर्दैव आहे की तंत्रज्ञान, आर्टिफिशियल इंटेलिजन्स एवढं तंत्रज्ञान असताना एवढे लिकेजेस होतात कसे?
असदुद्दीन ओवेसी यांचं एक स्टेटमेंट खूप सध्या चर्चेत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मुस्लिमांची स्वतंत्र लिडरशिप तयार होणं गरजेचं आहे. जर ते होत नसेल तर पुरोगाम्यांना, ज्यांना मतदान करतो त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही.
हे बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. ते एक संसदेतही मेंबर आहेत, त्याच्यामुळे अर्थातच एका एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
I love I love Mohammed तेवढा राहील, एक लास्ट राहील. ताई, I love Mohammed ही ही जी काही एक कॅम्पेन सुरू झालेली आहे, उत्तर प्रदेशातलं लोण आता महाराष्ट्रामधल्या अहिल्यानगरपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. तिथं सुद्धा दोन दिवसांपूर्वी याच मुद्द्यावरून दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र बघायला मिळतं.
एक तर माझी हात जोडून सगळ्यांना विनम्र विनंती आहे की महाराष्ट्रात ही शांतता झालीच पाहिजे. आणि माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्या अहिल्यानगरमध्ये सातत्याने या गोष्टी का घडतात, कोण अशी स्टेटमेंट्स तिथे करतंय, का हे सातत्यानं? अतिशय शांत असणारी अहिल्यानगर, अतिशय चांगल्या शिक्षण संस्था त्या भागामध्ये आहेत, शिक्षणावर प्रेम करणारा तो भाग, संस्कारी हा भाग, त्या अहिल्यानगरमध्ये जिथे डिस्कवरी ऑफ इंडिया हे पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिलं, त्याच्यामुळे त्याला खूप मोठा इतिहास आहे अहिल्यानगरला. आणि त्या अहिल्यानगरमध्ये आज सातत्याने दर पंधरा दिवस महिन्यांनी काहीतरी गोंधळ होतो. आणि तुमच्याच चॅनलवर मी ऐकलं की तिथे गडबड करणाऱ्यांना सरकारमधल्या काही जबाबदार व्यक्ती जे जबाबदार पदावर आहेत त्यांनी त्यांना मार्गदर्शनही केलं होतं की जरा शांत राहा. पण मला आश्चर्य वाटतं आणि हा मला प्रश्न हा मला नाही पडलेला, मला असं वाटतं आज कॅबिनेट नंतर तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना जरूर हा खूप विनम्रपणे विचारा की ते होम मिनिस्टर आहेत आणि त्यांच्याच विचाराच्या लोकांमध्ये आज भडक भाषणं करून अहिल्या शांत महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर मध्ये सातत्याने या गोष्टी होतात, याची जबाबदार कोण आहे? आणि याच्यावर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे, कोणीही असेल तो जबाबदार. पण हा देश कुणाच्या मनमर्जीने चालणार नाही. हा देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार.
हिंदी में जानना चाहेंगे थोड़ी समय में हिंदी में जानना चाहेंगे, थोड़ी समय में कैबिनेट शुरू होने वाली है, क्या सरकार से मांग करेंगे मराठवाड़ा में जो फिलहाल के लिए सिचुएशन है?
मराठी झालं सगळं? नहीं, मेरे ख्याल से हमारी मांग पहले दिन से साफ है कि महाराष्ट्र में सब जो किसान है उसका ऋण माफ होना चाहिए. दो महीने पहले जब पहले बारिश शुरू हुई थी तो मैं अमित भाई शाह को जाके भी मिली थी दिल्ली में, और दो महीने पहले मैंने उनको विनती की थी. उसके बाद पिछले हफ्ते जब मैं Delhi one nation one election के लिए गई थी, मैं शिवराज सिंह चौहान जी से भी मिली और उनको विनती की और उन्होंने भी कहा कि महाराष्ट्र को मदद लगेगी तो मैं खुद देखने आऊँगा. तो मैंने उनको विनती की थी कि आप महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी से बात करिए और आप तय करिए, लेकिन महाराष्ट्र को केंद्र सरकार ने मदद करने की बहुत ज़रूरत है. उसके बाद महाराष्ट्र के मुख्यमंत्री भी दिल्ली गए, वो प्रधानमंत्री जी से गए और मिलने भी गए. तो हमें उम्मीद है कि आज के जो कैबिनेट होगी उसमें पूरा कर्जा भी माफ होगा और आगे की आगे क्या करेंगे, क्योंकि बहुत लोगों के घर है, स्कूल्स है, पूरा जो शहर है या छोटे छोटे गांव हो वो पूरे बर्बाद हो गए, तो उनके लिए रिहेबिलिटेशन का भी करना पड़ेगा. तो दो भागों में काम करना पड़ेगा सरकार को कि अभी पूरा कर्जा ऋण माफ करे, एक पहली चीज. अभी उनको जो खाना पीना, कपड़े, दवाई, स्कूल के किताबें, वो सब पहुंचाना वो अगले पंद्रह दिन में करना चाहिए. और शून्य से फिर से जिनके घर है, किसी की स्कूल है, किसी की आंगनवाड़ी है, पूरे शहर में किसी का छोटा सा बिजनेस है, कोई बचत गट की हमारी जो महिला है उनका छोटा सा बिजनेस है, उनका सब बर्बाद हो चुका है, तो उनको भी फिर से खड़े होने के लिए सबको सरकार को मदद करनी पड़ेगी.
अहिल्यानगर में अहिल्या मोमोज को लेकर जो विवाद है दिखाई दे रहा है,
नहीं, मेरे ख्याल से महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी ने इंटरवेंशन करना चाहिए. वो इस राज्य के गृह मंत्री है. और एक चीज़ है जो डेटा बताता है कि कई दिनों से अहिल्या नगर में बहुत अनरेस्ट चल रहा है, तो ये क्यों चल रहा है, इसकी इंक्वायरी होनी चाहिए. और जो भी गुनेगार हो, जो ये छः महीने एक साल से हम लगातार देखते आ रहे हैं कि कुछ ना कुछ एरिया में वो करते हैं, नहीं तो जहां जाते हैं वहां भड़काऊ भाषण करते हैं और महाराष्ट्र में अस्थिरता हो इसके लिए वो ऐसे ही भाषण करते हैं. तो मेरे ख्याल से महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी ने इस पूरी रिपोर्ट लेनी चाहिए और महाराष्ट्र शांत और स्थिर कैसे रहे और अमन से हम सब प्यार से जैसे हम रहते आ रहे हैं वैसे ही आगे महाराष्ट्र चलना चाहिए, क्योंकि ऐसी जो चीजें हैं वो महाराष्ट्र के हित में नहीं है.
जो इंसिडेंट के बाद जो लाठीचार्ज हुआ था उसको लेकर अबू आजमी ने विरोध किया है कि कोई जब भी कोई मुस्लिम कम्युनिटी प्रोटेस्ट करती है तभी पुलिस की तरफ से लाठीचार्ज क्यों किया जाता है।
नहीं, मेरे ख्याल से सारे प्रश्न आपने माननीय मुख्यमंत्री जी को, उनके पास रिपोर्ट आई होगी, तो माननीय मुख्यमंत्री जी को महाराष्ट्र को जवाब देना पड़ेगा कि अहिल्या नगर में ऐसे क्या हो रहा है कि इतना शांत अहिल्या नगर रहा है. तो इस अहिल्या नगर में जो जहां किसान मेहनत करते हैं, बहुत अच्छी वहां शिक्षा मिलती है, वहां discovery of India Pandit Jawaharlal Nehru की किताब उन्होंने वहां लिखी, ऐसा अहिल्या नगर का इतना बड़ा इतिहास रहा है, ऐसे अहिल्या नगर में ऐसे क्या हो रहा है गेले गए छह महीने साल में कि वहां के कभी भी आप जाओ वहां कुछ अस्थिर वातावरण हमेशा होता है.
जो विजय सेतुपति का जो एक्टर था, जो वहाँ पे जो इंसिडेंट हुआ है स्टैम्पेड का सिचुएशन में, वहाँ पे अभी एन डी ए ने अभी वहाँ पे टीम बनाई गई है और इस पूरे मामले में जो जांच है वो की जाएगी.
मेरे ख्याल से स्टालिन जी बड़े सीनियर नेता रहे, वो वहाँ के मुख्यमंत्री है, वो खुद वहाँ सब मॉनिटर कर रहे हैं. तो मेरे ख्याल से तमिलनाडु में जो कुछ हो रहा है वो उसका पूरा ही जा, जांच और मॉनिटरिंग थिरु स्टालिन जी कर रहे हैं.
इंडिया पाकिस्तान का मैच है, इंडिया
नहीं, मैंने मुझे मैंने देखा ही नहीं तो मुझे पता भी नहीं है उसके बारे में कुछ.
मौलाना रज़ा नोमानी है, उन्होंने बयान दिया है कि जिस तरीके से महाराष्ट्र देश में बदलाव आना चाहिए, जिस तरीके के हालात है देश को लेकर.
मुझे पता नहीं सर, आपको भी पूरा स्टेटमेंट पता नहीं, मैंने पूरा सुना नहीं, तो पूरा सुनने के बाद, पढ़ने के बाद मैं आपको ज़रूर कमेंट में.
I love Mohammad को लेकर रजा अकेडमी ने कल बैठक की.
नहीं नहीं, मैंने सुना ही नहीं है तो मैं कैसे जवाब दूं, पहले सुनने तो दो पूरा. आपको भी शायद पता नहीं होगा, आपके ऑफिस ने भेजा होगा नोट.
आने आने वाले दशहरा मेळावे में दोनों ठाकरे भाई एक साथ देखने मिल सकते हैं.
मुझे नहीं पता बाबा, महाराष्ट्र में इतनी बाढ़ आई हुई है, उसी काम में हम फंसे हुए हैं. तो पूरी इतनी बाढ़ है, लोगों का आप देख रहे हैं क्या हाल है, आपका भी चैनल रोज दिखा रहा है.
ठीक, चल,
तो हम सब उनके दुख में और किसानों के और वहां के लोगों को कैसी मदद करे, इसी काम में हम सब फंसे हुए हैं.
thank you,
आपण हे गाड्या सोड.
चला चला गाड्या.
thank you ma'am.
संपली.